शेतकरी मित्रांनो, जर आपण सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या अशा एका तणनाशकाबद्दल माहिती सांगणार आहे. त्यासोबत सोबत जे काही सोयाबीनमध्ये चक्रीभुंगा किंवा खोडकिडा येत असतो शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला एक अशी औषध सांगणार आहे ज्यांचा वापर करून तुम्ही चांगल्या पद्धतीचं तिकडून उत्पादन किंवा त्यापासून चांगल्यात चांगला रिझल्ट हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तणनाशकासोबत चालणार आहे असं कीटकनाशक सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही सुरुवातीच्याच अवस्थेत जे काही चक्रीभुंगा किंवा जे काही खोडकीड आपल्या सोयाबीन या पिकावर येत असतं याचं पूर्णपणे नायनाट किंवा यावर पूर्णपणे नियंत्रण हे मिळवू शकता. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेलं बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, भरपूरसे शेतकरी मजुरांच्या समस्येपासून त्रासलेले आहे, त्याच्यामुळे ते आपल्या शेतावर मजूर घालत नाही तर तिकडे तणनाशकाचा वापर करतात. तर होय शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा तणनाशकाचा जर वापर करत असाल तर त्यामध्ये आपण जे काही Adama कंपनीचं साकेत तणनाशक येत असतं शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा वापर नक्कीच तिकडे करू शकता. जे काही तुमचं गवतवर्गीय तण आहे यावर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण किंवा चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देणारे आपल्याला तणनाशक पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जे काही तण येत असतात त्याचं प्रॉपर पूर्णपणे नियंत्रण आपलं हे साकेत तणनाशक करत असतं. आणि याचा जर आपण वापर करणार असाल शेतकरी मित्रांनो, तर आपण याचा वापर करत असताना एकरी 800 ml या प्रमाणात तुम्ही याचा वापर करू शकता. जर आपण एकरी 800 ml या प्रमाणात जर याचा वापर केला तर नक्कीच आपल्याला तिथून चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, वापर करत असताना आपण चांगलं स्वच्छ पाणी वापरा आणि प्रति म्हणजे जितकं प्रमाण रेकमेंडेड आहे म्हणजेच 800 ml प्रति एकर तितकंच प्रमाण वापरा, त्यापेक्षा खूप जास्तही वापरू नका आणि त्यापेक्षा खूप कमीही वापरू नका. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही योग्य प्रमाण वापरलं तुम्हाला चांगले चांगले रिझल्ट तिकडून आलेले पाहायला मिळेल. त्यासोबत सोबत शेतकरी मित्रांनो, दुसरं एक आहे ते म्हणजे चक्रीभुंगा आणि खोडकिडीच्या नियंत्रणासाठी कोणतं औषध आपण यामध्ये घातलं गेलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये Adama कंपनीचं येत असतं अनोलिक म्हणून. या अनोलिक कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला लांबडा सायलोथ्रिन सोबतल्या सोबत थायमिथॉक्झॉम याचं कॉम्बिनेशन पाहायला मिळते, ज्याच्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेत जे काही चक्रीभुंगा किंवा जे काही खोडकिडी आहे याच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीचं नियंत्रण किंवा त्यावर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण हे करता येते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा वापर करत असताना जवळजवळ तुम्ही 10 ते 12 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर तुम्ही तिकडे करू शकता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर सांगायचं गेलं तर 100 ml तुम्ही प्रति एकर या प्रमाणात जरीही वापर केला तरीही चालते. तर तुम्ही वापर करत असताना शेतकरी मित्रांनो 800 ml प्रति एकर या प्रमाणात तुम्ही साकेतचा वापर करा आणि त्याचसोबत तुम्ही 100 ml प्रति एकर या प्रमाणात तुम्ही अनोलिक या कीटकनाशकाचा तिकडे वापर करा. याच्या एकंदरीत वापरीमुळे तुमच्या तणांचा तर नियंत्रण तुम्हाला मिळेलच, सोबत सोबत जे काही चक्रीभुंगा आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव सोयाबीन या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो त्याच्यावर सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माहिती आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर होऊन जाऊ द्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद.